उमराणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विमल देवरे यांची बिनविरोध निवड. उमराणे येथील 17 सदस्यीय ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विमल भाऊसाहेब देवरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आवर्तन पद्धतीनुसार माजी उपसरपंच बापू जमदाडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी ही निवड प्रक्रिया राबविण्यात आली. सरपंच कमलताई देवरे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या बैठकीत सदस्य भरत देवरे यांनी विमल देवरे यांचे नाव सुचवले. सर्व सदस्यांनी त्यास एकमताने पाठिंबा दिला. ठराविक वेळेत एकच अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. निवडणूक प्रक्रियेत ग्रामसेवक रामकृष्ण अहिरराव आणि लिपिक पवन देवरे यांनी सहाय्य केले. निवडीनंतर विमल देवरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि ग्रामदैवत रामेश्वर भगवान यांचे दर्शन घेतले. त्यानंतर गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व ग्रामपंचायत सदस्य प्रशांत देवरे, शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष संदीप देवरे, सदस्य भरत देवरे, रंजना पवार, विष्णू सोनवणे, सचिन देवरे, सीमा गोधडे, वंदना देवरे, सुषमा देवरे, बापू जमदाडे, छाया देवरे, स्मिता देवरे, विलास देवरे, विश्वनाथ देवरे, रेखा जाधव, प्रशांत देवरे आदींसह युवा उद्योजक कैलास देवरे, दादाजी गोधडे, भाऊसाहेब देवरे, सचिन जाधव, कडू पवार, कैलास देवरे, दगडू देवरे, हिरामण देवरे, बाळासाहेब देवरे, भूषण देवरे, दीपक देवरे, बंटी देवरे, सुरेश देवरे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात S9TV news. आज आपण आहोत उमराणे या नगरीमध्ये. या ठिकाणी जर बघितलं तर उमराणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी या ठिकाणी निवड प्रक्रिया पार पडलेली आहे आणि याच अनुषंगाने या ठिकाणी जर बघितलं तर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, सदस्य आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नक्की ही प्रक्रिया कशा पद्धतीने या ठिकाणी पार पडलेली आहे आणि कोणाच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे. संदीप भाऊ, S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
आमची आज उमराणा ग्रामपंचायतची उपसरपंचाची निवडणूक होती. आमचे नेते माननीय चंदूदादा प्रशांत विश्वासराव देवरे यांच्या नेतृत्वाखाली 2021 साली 16 सदस्य एक हाती सत्ता आलेली असून आणि रोटेशन पद्धतीने उपसरपंच पद असतं. तर आमच्या खेळीमेळीच्या वातावरणात मागील ग्रामपंचायत उपसरपंच बापू कुंडलिक जमदाडे यांनी राजीनामा देऊन नवीन उपसरपंचाची आज निवड होती. त्या निवडीसाठी सरपंच सौ कमलता विश्वासराव देवरे व सर्व ग्रामपंचायत सदस्या यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही निवड झाली. विमलभाई भाऊसाहेब देवरे यांची एकमताने निवड झाली बिनविरोध. त्याबद्दल आमच्याकडे सर्व सदस्य हे उपसरपंचाचा सर्व सदस्य सरपंच असतात, त्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली हे निवड करत असतो. त्यासाठी माजी सरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष दिलीप नाना देवरे, भरत देवरे, सर्व सदस्य भाऊसाहेब देवरे, सर्व पदाधिकारी बंडू काका देवरे, व बाकी सगळे पत्रकार, मीडिया आज हजर आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राम.
तुमचं नाव सांगा.
कैलास रामदास देवरे.
देवरे साहेब, S9 न्यूजमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आज या उमराणे ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडलेली आहे.
हां,
काय नक्की या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
अतिशय उमराणा ग्रामपंचायतचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. चंदूदादांच्या नेतृत्वामध्ये सर्व सदस्यांना उपसरपंच पदाचा हा जो काम करण्याची जी संधी मिळते त्याबद्दल मी सगळे सदस्य आणि ग्रामपंचायतचे सगळे सदस्य आणि चंदूदादांचे पण आभार मानतो. आमच्या वहिनी विमलताई देवरे आज उपसरपंचपदी त्यांची निवड झालेली. मी त्यांचं आपल्या सगळ्या उमराणे ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द.
माझं नाव बाळासाहेब देवराम देवरे, माजी ग्रामपंचायत सदस्य.
आज या ठिकाणी जी प्रक्रिया पार पडलेली आहे उपसरपंच पदाची, काय नक्की सांगाल?
ही ठरलेल्या रोटेशनप्रमाणे कुणाचंही काही ओराता नसताना एक हाती सत्ता असल्यामुळे सर्व सदस्यांनी आतापर्यंत तोही डेप्युटी होईल, सरपंच 5 वर्षे आणि डेप्युटी बदलावायचा हा निर्णय पहिल्या दिवसापासून घेतला आणि आतापर्यंत तो त्यांनी याच्यात आणला. आता तुम्हाला सांगतो, दरवेळी खेळीमेळीच्या वातावरणातच होतो. जे बहुमान आमचे मित्र भाऊसाहेब विमलताईंना आजचा जो हा बहुमान मिळाला त्याबद्दल मी सर्व सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद. मित्र, जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी ग्रामपंचायतीचे जे काही पदं असतील ते प्रत्येकजण त्या ठिकाणी करतो आणि प्रत्येकाला गावाची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी दिली जाते. परंतु या उमराणे नगरीमध्ये या ग्रामपंचायतीमध्ये जर बघितलं तर खरोखर एकही असा सदस्य सुटत नाही की तो त्या पदाला मुकलेला नाही. तो प्रत्येकजण येतो आणि एक त्याची निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न होते आणि त्याला या गावाची सेवा करण्याची संधी या ग्रामपंचायतीच्या मार्फत नेहमीच आपल्याला सदस्यांना मिळत असते. आणि या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतीने त्यांच्यावरती अभिनंदनाच्या एक पद्धतीने एक शुभेच्छा या ठिकाणी देऊ केलेल्या आहेत. S9 न्यूजसाठी कॅमेरामॅन भगवान देवरे समेत मी शरदजी पवार, चिंचणी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.